नमस्कार, मी निलेश साळवी, मनसे रस्ते आश्रम ईशान्य मुंबई सचिव. आज माझ्यासोबत आहेत प्रभाग संघटक भांडुप वेस्ट वॉर्ड मंगेश पासने, उपप्रभाग संघटक किरण जाधव, दीपक जैन, प्रसाद तुर्णे. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण की काही दोन तीन वर्ष दोन एक वर्षापूर्वी कोरोना काळात ड्रीम मॉल या ठिकाणी जे अपघात घडला त्या प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे, त्याच अनुषंगाने त्याच वाटचालीवरती आजचा जो तो मागे मॉल दिसतोय नेपच्यून बिझनेस मॉल, या ठिकाणी अशाच प्रकारच्या गोष्टी घडत आहेत. आणि अशा गोष्टींसाठी आम्ही सतत दीड महिन्यापासून ते दोन महिन्यापासून पाठपुरावा करतोय. या ठिकाणचा जो विकासक आहे, बिल्डर, तो एन सी डी आर म्हणजे तो काय म्हणतात त्याला, एन सी एल टी त्याला लागू झालेली आहे. त्याच्या अनुषंगाने त्या मॉलमधील काही लोकांनी तिथे असोसिएशन स्थापन करून तिथे मेंटेनन्स करण्याच्या उद्देशाने बऱ्याच लोकांकडनं मेंटेनन्स घेत आहेत. पण अशाच गोष्टीत आलं की बाबा इथे मेंटेनन्स होत असेल तर मग अशा गोष्टी आहेत, जसं की मॉलमध्ये फायर दृष्टिकोनाने काहीच वाटचाल नाही आहे. मॉलचं दोन ते तीन वर्ष फायर ऑडिट झालेलं नाही आहे. मॉल मॉलची लिफ्ट ऑडिट झालेली नाही आहे, इलेक्ट्रिक ऑडिट झालेलं नाही, सदर मॉल पॉवर बॅकअप नाही आहे, तसेच फायर एक्झिट दिसत नाही. म्हणजे फायर एक्झिटला तिथे त्यांनी कुठे दिशादर्शक वगैरे दाखवलं गेलेलं नाही. लिफ्ट अचानक बंद होते किंवा अचानक चालू होते किंवा अचानक बंद झाल्यानंतर तिथे कोणाशी कॉन्टॅक्ट करायचं, कोणाला काय करायचं आहे किंवा बेल वगैरे असं काही प्रकारे तिथे सोयी केलेल्या नाही आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तिथे चौथ्या माळ्यावरती जो चौथा माळा आहे मॉलचा तो लिटरली त्याला ओसी मिळाली नाहीये. तिथे टफ बनवलेला आहे, तिथे ऑफिसेस बनवलेले आहेत, कुठल्याही परवानगीशिवाय तिथे ऑफिसेस बनवले आहेत. तिथे फायर एक्झिट कुठल्या दिशेने आहे किंवा तिथे फायरसाठी ज्या एक्झिट करायला पाहिजे त्या अनुषंगाने ऑफिसेस बनवलेलं नाही आहे. अशा बऱ्याचशा त्रुटी आहेत. आपली किरण जाधव यांनी याच्यावरती बराचसा पाठपुरावा केलेला आहे. आमच्या माध्यमातून ऑफिशियलला पण भेट भेट घेऊन त्यांनी याच्यावरती कारवाई करावी यासाठी आम्ही सतत त्यांच्याशी पाठपुरावा करतो, पण त्यांना त्याच्यामध्ये कुठलेच इंटरेस्ट नाही आहे. म्हणजे या अशा मॉलवरती प्रशासन किंवा ते मॉल अधिकारी कोण काम करत नसतील तर ह्याचा नुकसान भविष्यात जसं मॉलमध्ये ड्रीम मॉलमध्ये नुकसान झालं, जीवितहानी झाली, तशीच या मॉलमध्ये पण होण्याची शक्यता आहे. आणि आज ह्या उपनगरातला एक असे पुन्हा घटना घडू नये त्यासाठी आम्ही सतत पाठपुरावा करतोय. आणि या याबाबत थोडीफार माहिती आपले किरण जाधव हे पण देतील. आम्ही आता सध्या लेटर या सात ते सात डिपार्टमेंटला दिलेला आहे. त्यांचे फोटो आहेत आमच्याकडे, ते अशा प्रकारे आम्ही फोटो काढून पाठवलेले आहेत. या चुका ज्या काय आहेत त्यांना निदर्शनात आणून दाखवलेलं आहे. आणि अशा या गोष्टी असताना इथे.